Hi YouTube family.
हा YouTube family कसं आहे ना, यूट्यूब चालू करून बरेच नवनवीन अनुभव यायला लागलेत आता.
शेतातले खूप सध्याला जोरात काम चालू आहे, त्याच्यामुळं लाईव्ह घ्यायला वेळ भेटत नाही आणि ह्या टायमाला म्हणजे जेवण करायला उशीर होऊन जातो आणि जेवण केलं का लवकर झोपा वाटतं. त्याच्यामुळं एक आता म्हणजे दोन धामवून आल्यानंतर 2-3 दिवस घेतली लाईव्ह, पण आता शेतातले खूप जोरात काम चालू असल्यामुळं दमून जातं, त्याच्यामुळे लाईव्ह चालू करायचा कंटाळा येतो. चला पटकन या लाईव्हला आणि आल्या आल्या लाईक करून कमेंट करा, म्हणजे आपलं संभाषण वाढल.
चॅनल चालू केल्यापासून काही चांगले अनुभव येत आहेत, काही वाईट अनुभव येतात, पण अनुभव बरंच काही शिकायला मिळतं यूट्यूब चालू करून.
चला, जे लाईव्हला जॉईन झालेले त्यांनी पहिले लाईक करा आणि कमेंट करून सांगा आपण व्हिडिओ कुठून बघताय.
कोण कोण आलं लाईव्हला कमेंट करा आणि लाईक करत चला.
आपला लाईव्हचा काही विषय नसतो. बरेच जण म्हणतात लाईव्हवरती काहीतरी विषय घेऊन लाईव्ह चालू करायचा. आता आम्ही शेतकरी आहे, आता काय लाईव्ह घेऊन विषय चालू करावा आम्हाला समजत नाही. फक्त आम्ही आमचे जे ऑडियन्स आहे, सबस्क्रायबर आहे, त्यांच्यासोबत गप्पा मारण्यासाठी असतो. आमचे ऑडियन्स कुठून कुठून आमचे व्हिडिओ बघतात. चला कमेंट करून सांगा फक्त कोण लाईव्हला आलेलं आहे. आता जस्ट जेवण झालं.
कृष्णा शिंदे, जेवण झालं का? हो झालं का जेवण?
हो जेवण आत्ताच झालं जेवण.
तुझं झालं का? लाईक करून टाक लगेच.
काय कृष्ण आहे का हे आपलं?
कृष्णा शिंदे पण वैशाली असं,
हा
कारण तिचा आयडी.
नाही,
स्वयंपाक झाला असेल.
आम्ही आता जस्ट जेवण वगैरे केलं आणि लाईव्ह चालू केला. म्हणलं चला आता कसं आहे करायचं चालू, म्हणलं करून टाकू आपण लाईव्ह चालू. कारण आता एक 7-8 5-6 दिवसापासून तिच्या चॅनलवरती लाईव्हच नाही केलं. मी माझ्या चॅनलवरती गावात गेली होती कालच्या, तर मी माझ्या चॅनलवरती केली होती का अर्धा एक तास चालू. आणि हिला एकटीला चालू करायचं, हिला कंटाळा येतो जास्त.
मला जास्त बोलता येत नाही, मी तेच म्हणते मला युट्यूब चालू करून बरेच अनुभव आले. आतापर्यंत आपण कधी पण काय म्हणतो, बोलणं सोपं आहे हो, कोणती पण गोष्ट करायला वेळ लागतो, बोलता तर कोणाला पण येतं. पण युट्यूब चालू करून मला ते समजलं की करणं म्हणजे ॲक्शन करणं, दुसऱ्याच्या व्हिडिओला रिमिक्स करून ॲक्शन करणं हे एवढं सोपं आहे ना, ते कोणी पण करू शकतं, पण बोलणं लय अवघड आहे.
आता मी एक एक 15-15 सेकंदाचे जरी व्हिडिओ बनवले तर मला एक एक तास एक एक वाक्य बोलून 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 हसून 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 कंटाळून कंटाळून जसं जसं येईन तुटका फुटका तसा व्हिडिओ टाकावा लागतो. म्हणजे बोलणं पण अवघड आहे
खरं आहे. <laughs>
आपल्याला. मलाही एवढा दिवस वाटायचं काय बोलणं सोपं आहे, करायचं करणं कोणती गोष्ट करायला अवघड आहे.
मी इतक्या दिवस तेच सांगत होतो, बोलणं अवघड आहे, करणं सोपं आहे, करणं असं मी इकडे सांगत होतो, पण नाही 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 तुम्हाला बोलताच येत नाही, तुम्हाला बोलताच येत नाही.
नाही आता मी ज्या आता पाण्यात उडी घेतली, आता कळू राहिले मला पाणी किती खोल आहे, पावता येईन का, चालता येईन का, हा मी पाण्याचा पूर पार करीन का, करता येईन का, पाण्यात पडल्याशिवाय नाही कळत ना.
खोल होतं. खोल एकदा पाण्यात पडला का माणूस हात पाय हलायला चालू ऑटोमॅटिक चालू करतं. <laughs>
नाही थोडं राहिलेलं आहे आता,
थोडे दिवस
थोडा दिवस राहिलेले आहे. कोणी नाव ठेवतं, कोणी चांगलं म्हणतं, कोणी हसतं, कोणी नाव ठेवायला होईना पण कमेंट करायला येतं. एवढा दिवस मला कोणाचे वाईट कमेंट येत नव्हते, आता थोड्या थोड्या कमेंट पण थोड्या जीवाला लागायसारख्या कमेंट यायला लागल्या. पण मग मला सांगितलं होतं काही मोठमोठ्या युट्यूबरनी, आपल्या इनामी सरनी, ज्या दिवशी आपल्याला न आवडणाऱ्या कमेंट यायला लागल्या त्या दिवशी समजून चालायचं की आपली प्रगतीच व्हायला सुरुवात झालेली आहे.
आपली ज्यावेळेस प्रगती होती त्यावेळेसच कमेंट खराब यायला चालू होतात.
हा, कारण एवढा दिवस मग फक्त माझ्या जवळचे माझ्या ओळखीचेच मला कमेंट करायचे ना. आता जे अनोळखी आहे त्यांच्यापर्यंत माझे व्हिडिओ खूप दूर दूर पोहोचायला लागलेले आहे.
आणि मी काल एक व्हिडिओ बघितला, तो युट्यूबवर सांगत होता माझे या व्हिडिओला इतके पैसे आले, त्या व्हिडिओला तितके पैसे आले. पण तो सांगत होता पैसे यायला टाइम लागतो. आता पैसे यायला टाइम लागतो, मग कसा टाइम लागतो? आता जर आपण आंबे झाड लावलं, आज जर आंबे झाड लावलं तर उद्या आंबे आंबे खायला भेटणार आहे का? नाही, तसं नाही. कारण आंबे झाड लावल्यानंतर त्याला 4-5 वर्ष पाणी घालावं लागतं. तसं युट्यूबचं तसंच आहे. जर युट्यूबवरून जर पैसे घ्यायचे असेल तर युट्यूबवरती पहिले 4-5 वर्ष.
जेवायला या. जेवण झालं आमचं.
हो, जेवण आता जस्ट झालं आमचं. आणि जे जे नवीन जॉईन होऊ राहिलेले
हाय हाय, जेवण झालं का? आणि आता कृष्ण मितकर, कृष्ण मितकर जेवायला त्यांची होती कमेंट, मला वाटलं शिंदेचीच आहे.
जे
आणि आता परत कुठं बाहेर गेल्यानंतर आता मला कोणी भेटलं विचारतं किती पगार येतोय तुला, किती पगार येतोय तुला, चांगलं चालू केलं आम्ही पण करावं काय चालू.
आणि एक आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला सांगतो, काल हिच्या चॅनलवरती काल 5:30ला ना, नाही परवा 5:30 वाजता, 5:30 सव्वा सव्वा म्हणजे 5:30 सव्वा पाचला काल परवा एक व्हिडिओ टाकला होता. तो 48 घंट्यामध्ये 50,000 क्रॉस झाला, म्हणजे अर्धा मिलियन. मला आनंद वाटू राहिला का जरा 48 घंट्यामध्ये जर 50-50 हजार जर व्ह्यूज यायला लागले तर याचा अर्थ असा आहे आपलं चॅनल खूप रँक करू लागलेलं आहे.
कारण कसं असतं, अगोदर डोंगरासारखं असतं, चढायला चढायला खूप हार्ड जातं. पण कसं असतं, ज्यावेळेस आपण पूर्ण डोंगर चढू आणि तिकडून ज्यावेळेस उतरणं वापस फिरतो, तसं चॅनलची गोष्ट आहे. सुरुवातीला
माझा आता चढ संपलेला आहे.
आता जवळपास मला असं वाटतं हिचा चढ संपत संपत आलेला आहे, संपला नाही अजून, संपत आलेला आहे. एकदा डोंगर एकदा पार केला आपण, तिथून पुढे गाडी एकदा उतारायला लागली तर खूप पळते. आज आता हिच्या चॅनलवरती जवळपास 3000 जवळपास सबस्क्रायबर होत आलेले आहे आणि 3 महिने पण झाले नाही अजून, 3 महिन्याच्या आतमध्ये,
म्हणजे माझ प्रत्येक महिन्यात 1-1 हजार सबस्क्रायबर वाढले. म्हणजे मला तरी वाटतं एका वर्षाच्या आत 10,000च्या पुढे माझे सबस्क्रायबर एक वर्षाने.
एका वर्षाच्या आतमध्ये 1 मिलियन. 27 नोव्हेंबरला चॅनल चालू केला, याच्या पुढच्या 27 नोव्हेंबरपर्यंत 1 मिलियन पर्यंत सबस्क्रायबर व्हायलाच पाहिजे, असा आमचा प्रयत्न आहे. आणि माझे हा,
पण तुमच्या सपोर्ट शिवाय काहीच नाही होणार. तुम्ही सपोर्ट सगळे मला सपोर्ट करा.
आणि प्रत्येकानं लाईक करा आणि कमेंट करत राहा, म्हणजे तुमच्या संग बोलत राहता येईल.
चला, जेवण झाले सगळ्यांचे? लाईव्हला 7 जण आहे, लाईक 3च आहे. कोण येऊन गेला असेल पण लाईक आले का लगेच लाईक करत चला. तुम्ही वाचा.
हो, कमेंट वाचत राहू आम्ही, कमेंट करत राहा फक्त.
काय चालू आहे? काय चालू आहे कार्तिक भोवर? काय चालू आहे? तुम्ही वाचा. जेवण नाही झालं. तुम्ही वाचा. हो, आम्ही वाचतो. काय चालू आहे कार्तिक सध्या? आता आता ऊस लागवड करायची आहे आम्हाला.
अहो आता कोणी लाईक करून डिसलाईक केलं? हा आली आली, असं नका करू, लाईक केल्यानंतर डिसलाईक नका करू रिटर्न.
आले लाईक लाईक. समजलं ना सर?
हा, डबल डबल लाईक केली वाटतं, त्याच्यामुळे काय होतं, डबल लाईक नका करू, एकदाच लाईक करा फक्त.
डबल क्लिक झाला असं.
काय कमेंट करू,
काय कमेंट करू?
करा काहीतरी.
गप्पा मार. आज समज की आपली व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉलच चालू आहे.
WhatsApp chatting.
हा, व्हॉट्सॲपवर चॅटिंग केल्यासारखी कर. काय काम केले शेतात?
आज लय मोठं काम केलं मग मी तर आज आहे ना दीड दीड गुंठा ऊस तोडून आणलेला आहे लागवड करण्यासाठी.
एकट्याने नाही आणला, अजून दोघ जण जोडीदार होते. आणि मी आमची चित्रा माझ्या मी शेळी पाहिली आज, शेळीला चारायला घेऊन गेली होती चित्रा आमची. जेवण झालं का ताई? देशमस्की नाही.
फोन काय
हो दादा, जेवण झालं. फोन का नाही उचला? कधी फोन केला होता तू? माझ्या मोबाईलवर आज केला होता तू कॉल का आत्ता केला होता?
योगेश भाऊ जेवण झालं का तुमचं? झालं का योगेश भाऊ जेवण? आता आम्ही जेवण जस्ट केलं आणि म्हणलं
अगं मोबाईल चार्जिंगला लावलेला असन, मी माग असन हे बाय.
सात.
आत्ता पाहिला मी 7:42 ला सुटलेला कॉल तुझा.
हा म्हणजे आपण इकडे जेवण करत होतो त्या टायमाला आला बहुतेक कॉल.
हा.
योगेश भाऊचा काल बराच वेळ कॉल झाला आमचा, जवळपास 15-20 मिनिटं गप्पा चालू होत्या आमच्या योगेश भाऊच्या. योगेश भाऊ आपले चांगले मोठे फॅन आहे बरं. <laughs> काल त्यांचा कॉल पण आलता मला शेतामध्ये संध्याकाळच्या टायमाला, 5:30 5:45 आलता कॉल मला त्यांचा. खूप बर.
पण एवढं झालं युट्यूब ना आमचे गोत नात गोत आमचे पाहुणे मंडळी खूप वाढलेले. दोन धामात काही वाढले आणि काही युट्यूब वर तर एवढी फॅमिली मोठी झाली आमची आता.
YouTube family मोठी, चांगलीच मोठी झालेली आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, <coughs> युट्यूबवरली फॅमिली म्हणजे कसं आहे, तिले म्हणजे जीवाला जीव देणारी असते. कारण काय असतं माहिती आहे का, आम्ही अचानक जर कोणत्याही भागात गेलो, कोणत्याही भागात जर गेलो आम्ही, तर आम्हाला आमचे
चॅनलला ब्ल्यू करा. ब्ल्यू कसं काय करतोय?
एक मिनिट, कुठं ब्ल्यू?
Blue silver थांबा. Glow crush pop brush blame no filter. आपला नो फिल्टर मध्ये सध्या. माझ्या तिच्या चॅनलला ब्ल्यू करा.
म्हणजे
मग तिच्या चॅनलला ब्ल्यू म्हणजे तिला घ्या म्हणून राहिले, तुला घ्या म्हणून राहिले चॅनलमध्ये. <coughs> ब्ल्यू करा म्हणजे नेमकं मलाच नाही समजलं. हे फिल्टर गायब करून टाका, फिल्टर नको.
ब्ल्यू म्हणजे ते कसं आहे, जोडायचं जे आहे ना, आता ते अगोदरच करावं लागतं तसं. तशी घ्यायची का लाईव्ह? कमेंट करून सांगा तिकडनं, म्हणजे हे करायचं की गेट टुगेदर करायची का?
गेट टुगेदर म्हणजे तुला जॉईन व्हायचंय का आमच्या लाईव्ह मध्ये? नाही मग ब्लू
हा ब्ल्यू करायचं म्हणजे स्क्रीन ब्ल्यू करायची म्हणून ते.
स्क्रीन ब्लू कशाची स्क्रीन ब्लू? तिच्या चॅनलला तिच्यावर म्हणून ती. ही बबल्स आहे. डाऊन नोयर ब्ल्यू कुठे आहे?
आता चांगली वाटते का
हो कशी तिला नेमकं काय सांगायचंय मग आपल्याला ते मलाच ते नाही कळू राहिलं.
स्क्रीन म्हणे ना
स्क्रीन तिची म्हणून राहिली ती माझी माझी म्हणली ती, तुम्ही आपल्याला फिल्टर लावलं.
चांगलं नाही कसं असं बी?
चांगलंय, पण नेमकं तिला सांगायचं काय ते आपल्याला कळत. तुला काय सांगायचं ते आम्हाला कळलं का?
कमेंट वाच ना तू.
दाखवा ना तुम्ही कमेंट. चॅनलला ब्ल्यू करा माझ्या, तिच्या चॅनलला ब्ल्यू करा म्हणते. हे असं नाही, स्किन नाही, आपण स्किनचा कलरची याच्या आपल्या याचा कलर चेंज केला, फिल्टर लावला आपल्याला, तसं नाही सांगत होती ती.
ना.
ब्ल्यू मलाच नाही माहित ब्ल्यू कसं ब्ल्यू करा, आपलं जे आहे का तेच ठेवायला पाहिजे होतं, कारण तिला जे सांगायचं.
फिल्टर पण आज चांगला वाटलं ना फिल्टर.
<coughs> बरं जाऊ दे, आमच्याच लक्षात नाही आलं नेमकं तुला काय सांगायचंय. तू जे सांगायचं ते मला नंतर सांग फोनवर, मला नाही समजा ब्ल्यू करा म्हणजे काय. आता कमेंट येऊ नाही राहिलं का?
येत असेल ना. ऑल चालू आहे ना का?
नाही.
ते लक्षात नाही आलं नेमकं काय म्हणायचं ते, फोनवर बोलता येईल. फोन काय, फोन करून लाईव्ह डिस्कनेक्ट होऊन जाईल.
फोन नाही. चला जाऊ द्या, जे जे नवीन आले त्यांनी लाईक करा आणि कमेंट चाला करा, करत चाला. आता नेमकं तुला सांगायचं काय, ब्ल्यू करा, ब्ल्यू कसं करा ते काही आम्हाला माहित नाही. आणि तुझ्या चॅनलला ब्ल्यू करायचं म्हणल्यास नंतर मला ते नाही समजलं आणि माझ्या ते लक्षात पण नाही आलं, मला माहीत पण नाही चॅनल ब्ल्यू कसा करते. त्याचा मराठीत म्हणून असा अर्थ होतो चॅनल निळं करा, पण निळं म्हणजे नेमकं काय मला ते नाही समजत.
बरेच जण गायब झाले.
हा ब्ल्यू करा म्हणजे तू कमेंटसाठी म्हणते का? मी कमेंट उद्या सांगन. ब्ल्यू करा त्यावेळेस म्हटलं होतं कोणतरी, म्हणलं कमेंट अशा येतात तशा, त्यावेळेस म्हणलं होतं कोणतरी चॅनल ब्ल्यू करा मग कमेंट येणार नाही. असं सांगायचं तुला की मग कमेंट नाही आल्या पाहिजे. त्याला पण म्हणते मला असं वाटतं चॅनल ब्ल्यू करणं.
फिल्टर मध्ये असेल ना, पाहून आपण ते.
फिल्टर नाही आता थांबा ना, तिला विचारते असंच का का आपल्याला कोणाच्या कमेंट दिसल्या नाही पाहिजे, त्याला म्हणते ना चॅनल ब्ल्यू करणं. कारण त्या दिवशी आम्हाला स्वप्न एक दे त्या ताईंनी पण असं सांगितलं होतं की चॅनल ब्ल्यू करा, फिल्टरमध्ये नाही ती असंच येते माझ्या आलात लक्षात. त्या दिवशी सांगितलं होतं ती की चॅनल ब्ल्यू करा, उद्या सांगा. बरं ठीक आहे, उद्या सांग आपलं जे आहे का ते पांढरा कलर दिसू राहिला त्याच्यामध्ये.
आता रेग्युलर गेला.
हा बरं आहे रेग्युलर जे आहे ते. ठीक आहे उद्या सांग, मग मला समजेल नेमकं तुला काय सांगायचंय ते. जेवण नाही झालं अजून? स्वयंपाक झाला असं?
जेवणच चालू होईल ना.
उद्या सांगा सांगा.
Okay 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 okay.
Okay okay, उद्या सांग. उद्या कॉल करेन मी तुला, नाही तर शेतात जाताना जाते वेळेस भेटल.
चला, जे नवीन नवीन आता जॉईन होऊ लागलेले त्यांनी लाईक करून कमेंट करत राहा, म्हणजे लक्षात येईल कोण कोण जॉईन होते. फोन करू का? हा चालेल म्हणा. हो केला, चालतं चालतं, फोन करा.
हा चालेल. चालेल, कॉल केला तरी चालेल.
तू बाजूला होऊन बोल, मी लाईव्ह घेतो तोपर्यंत.
हा. काही प्रॉब्लेम नाही फोन जर केला तर. दुसरा मोबाईल मध्ये लाईव्ह चालू आता. हो आता कर.
हो आता
माझा मोबाईल माझ्या हातामध्ये लाईव्ह त्यांच्या मोबाईल मध्ये चालू आहे. केला तरी काही प्रॉब्लेम नाही मला.
चला, आता जे लाईव्हला जॉईन झाले त्यांनी कमेंट करा आणि लाईक करा. आपला काही विषय नसतो. आता बरेच जण म्हणतात की लाईव्ह वरती काहीतरी विषय घेऊन लाईव्ह चालू करायचा. आता आपल्याला फक्त सबस्क्रायबर सोबत गप्पा करायचे, हाच मोठा किती मोठा विषय आहे. आज कोणता मोठा विषय बरं?
गप्पा का करायचे? कारण की आपल्याकडे कोणाकडे एकमेकाचे नंबर नाही. आम्ही बोलत राहतो, तुम्ही कमेंट करत राहायची, आपण व्हॉट्सअपवर बोलल्यासारखं बोलत राहायचं. कारण कोणी म्हणतं आम्ही कमेंट करतो, आमच्या कमेंटला रिप्लाय नाही करत.
तू कॉल कर डायरेक्ट, तू मी करते कॉल.
डायरेक्ट करते ना.
जे जे नवीन जॉईन होत आहे त्यांनी कमेंट करत राहा.
हा काय म्हणती?
मित्रांनो, खूप बोर होतो शेतामध्ये.
हा.
आता कसं हाडकाम चालू आहे, ऊस लागवड करायची अर्धा एकर, पण ऊस लागवड करणं एवढं इतकं सोपं नसतं.
हा. आणि ब्ल्यू कसं करावं लागत ते चॅनल मला नाही समजलं. म्हणजे तुझी कमेंट आली त्याला ब्ल्यू करावं लागत का? हा. आणि त्याला क्लिक केलं नाही. मी उद्या काय करीन, उद्या काय करीन मग मला तू उद्या दाखवून दे. आपण काय करू, काय करीन, मी लाईव्ह चालू करून दाखवीन तुला थोडा वेळ, 5-10 मिनिट आपण नंतर ते.
ऐकून घे मग तेच केस काय सांगते ते ऐक ना एकदा, कसं करते ते विचार ना.
हा का? बरं बरं, मी सांगत नाही तसं. हा बरं, ठेव मग. बरं ये मग. हो ती म्हण तिच्या चॅनल त्याला ब्लू जर केलं, तिचं चॅनल ते नाव येतं का, त्याला क्लिक करायचं, मग त्याला काहीतरी ऑप्शन येतं. मग त्याला ब्लू केलं का मग तिच्या कमेंटमध्ये गेलं डायरेक्ट ती चॅनल दिसतं. त्या कमेंटमध्ये गेल्याच्यानंतर डायरेक्ट ते चॅनल दिसतं.
अच्छा,
हा असं आहे ते. तिची कमेंट आहे ती ना, ती कमेंट येईन राहील तिच्या.
ही आलेली.
आता हा त्या कमेंटला क्लिक, रिमूव्ह रिपोर्ट.
बॅक घ्या.
माझा काय बॅग घ्यायचं याला समजा.
ऑन this channel करा comment.
हां,
Live chat action but hide user on this channel.
Add monitor कर बरं.
नाही, बॅक कसं घ्यायचं आता? बॅक कसं घ्यायचं आहे आता?
मी याला बॅक करतोय, ते लक्षात नाही येऊ लागलेलं नेमकं.
लक्षात नाही, ते नंतर करावं लागेल. नेमकं कशात ऑप्शन तिला माहीत असेल ते. म्हणजे असं ब्लू केलं का तिचं चॅनलला क्लिक कमेंट आहे का, त्या कमेंटला क्लिक केल्याच्यानंतर त्या चॅनलवर जातं तिचे. असं आहे ते.
ते लक्षात नाही येऊ लागलेलं नेमकं कसं आहे, स्क्रीनवरती कमेंट येते, कमेंटला क्लिक करायचं आहे. कमेंटला
कमेंटला क्लिक कर, या चॅनलला क्लिक कर.
म्हणजे more report, use add channel, add user, add monitor.
कारण त्याच्यात नाही ना, त्याच्यात गेलो होतो आपण, त्याच्यात नाही. कोण कोण आहे नवीन नवीन लाईव्हला त्यांनी कमेंट करा आणि लाईक करा.
कट करते न जाऊन ते नाहीच लक्षात येऊ राहिलं ते समोर.
ते लक्षात नाही येऊ राहिलं आम्हाला, म्हणजे का कुठे गेले सगळे? सगळे आहे, सगळे आहेत, पण आम्ही सगळ्यासोबत नाही बोलतोय. ते तू काय सांगितलं ते करायला हे झाल्याच्या नंतर बोलल्याच्या नंतर ते कमेंट नाही आई ना.
चला, जे नवीन ते समोर समोरच बघावं लागेल नेमकं काय ते नेमकं कसं काय.
हा, तू असल्याच्या नंतर मी लाईव्ह चालू करीन आणि लाईव्ह तू असल्याच्या नंतर करून घ्या, करावं लागल.
हा, जे नवीन जॉईन झाले त्यांनी लाईक करा आणि कमेंट करा नेमकं कोण कोण आले लाईव्हला.
कमेंट करा आणि लाईक करत चला. जे जे नवीन आले त्यांनी सगळ्यांनी लाईक करा,
खूप दमलेलो आहे मी आज पण. आता तरी लाईव्ह इच्छा नव्हती आज घ्यायची, आज झोपा वाटत होतं म्हणजे, पण मग म्हणलं चला आपण आता थोडा ब्रेक दिलेला आहे लाईव्हला, त्याच्यामुळं लाईव्ह घेऊ म्हणलं आजच्याला. कारण कसं आहे,
कारण मी एकटीने लाईव्ह केल्याच्या नंतर मला जास्त वेळ नाही चालू ठेवता येत आणि मला जास्त वेळ बोलता पण नाही, जास्त वेळ नाही जाता येत मला लाईव्हला. मग यासोबत असले की जास्त वेळ लाईव्ह घेता येते.
ऑप्शन काय काय याच्यात काही समजतच नाही याच्यामध्ये. इथं काय अजून
ते चालू लाईव्ह मध्ये काही पण करू आपण आणि मग ते आपल्यालाच नंतर कळणार नाही. जे जे नवीन आले त्यांनी त्यांनी लाईक करत चला आणि कमेंट करा.
ते दिसते कुठं आल्यानंतर हात न घालून मध्ये 17 वेळेस. कुठे गेले सगळे? आहे सगळे आहे लाईव्ह वरती, काही करताय जेवण करताय, काही दुसरे व्हिडिओ बघताय, त्याच्यामुळे ते जाई चालू असते.
कोण आवाज देऊन राहिला?
पाठीमागं आवाज आठवण. चला पटपट कमेंट करा, लाईक करा.
आणि कसं आहे, जास्तीत जास्त जरा लाईव्हला जॉईन झालेले असेल तर आमचं मला वाटतं काहीतरी टायमिंग रॉंग होतो काय करून असं वाटतं मला. टायमिंग खूप टायमिंगला महत्व असतं, कारण आता कसं असतं, ह्या टायमाला बरेच जण झोपण्याचा पण टाइम होतो, उशीर करावा तर टाइम होतो आणि लवकर चालू करावं तर सर्वांच्या जेवणाचा टाइम असतो. मला वाटतं जेवणाच्या अगोदर लाईव्ह चालू करायचा मला असं वाटतं, त्याच्यामुळं.
आणि त्यावेळेस लेडीजचा स्वयंपाकाचा वेळ असतो.
पण लेडीज मला वाटतं तरी पण मोबाईल स्वयंपाक करता करता बघतात, मोबाईल बघता बघता स्वयंपाक चालू असतो 100%. अजून कोण जण एक जण लाईव्हला आहे सध्याला, लाईव्हला कोण आहे ते कसं आहे, लाईव्हला कोण आहे माहिती असलं तर बरं वाटतं. ब्ल्यू नेमकं काय ते समजत नाही, क्लिक करायचं लक्षात येणार नाही आपल्याला. याला आता येऊ लाईव्ह थांबवायची आपल्याला, आपण काय करू बघूच, ट्राय करू.
हा, याच्यात तरी त्याच्यात पुढच्या वरच्यात करा. आपण त्यात गेलतो ना खालच्या
गेलतो पण याला दोन याला क्लिक केला का आपण?
नाही.
हा मग जास्त मग डोकं नका लावा जास्त.
मी तिकडे जाऊन बसू पुढं 2 मिनिटं, तुम्हाला ते करूच. मी एखादा शब्द मध्ये बोलून आपले लाईव्ह चालू आहे.
नाही जाऊन नंतर बघू, ते लक्षात नाही राहिलं काय नाही.
मग आता मला तुम्ही केलं ना, मला पाहून द्या, आता मी तुम्हाला सांगते. हे पिल्ली गायब करा, मी तुम्हाला सांगते.
वरती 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 नाही, एवढंच ऑप्शन भेटतं फक्त. कमेंट डिलीट केली ना?
कमेंट कुठे डिलीट केली?
कुठे गेले सगळे? ती कमेंट डिलीट झाली वाटतं मला. दिसलं का? इतकं भाषण करून काय करू राहिलं तुला तेच समजू राहिलं का?
काहीच नाही ते संपाय. बॅक कर बघ. ते खालतील काय काय केलं का? खालच्या क्लिक केले का? अख्ख्याच कमेंट डिलीट करून टाकली. आपण काय करू ते ॲड. चला, ते काही लक्षात येऊ नाही लागलं आमच्या. अख्ख्या कमेंट डिलीट करून टाकले. ते कमेंट डिलीट करून तिथं इंग्लिश तर वाचता यायला पाहिजे ते ना. मला लाईव्ह मध्ये बोलायला लोक नाही तरी कम काय डोकं लावायचं. काय करतो हे माणसं समजतं, समजलं तरी पाहिजे आपण काय बोलायला, काय होणार आहे नेमकं. चला, लाईव्ह थांबवतोय आता. उद्या करू आपण लाईव्ह चालू रिटर्न, कारण ना मला असं वाटतं लाईव्हचा टायमिंग हे होतोय काहीतरी. लाईव्हचा टायमिंग जो आहे ना, हा काय केलं, मेसेज डिलीट करून टाकले. चला, लाईव्ह थांबवतोय आम्ही.
तिच्याच झाले ते डिलीट.
हा, मग तू तसं केलं ना, तू समजायला पाहिजे ना आपण काय करू.
मला समजलंच नाही ते काय म्हणून. मग करून पाहिल्याशिवाय कसं काय कळणार?
तसं नसतं, तसं नसतं. आपण काय करतो हे बी समजत माणसाला. इंग्लिश वाचतो, इंग्लिश तर वाचते ते ना. तसं
पण इंग्लिश वाचता येते मला, पण समजत नाही ना.
डोकं नको लावू.